नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत महात्मा ज्योतिबा फुले यांच्याविषयी अतिशय सोपे आणि सुंदर दहा ओळींचे मराठी भाषण. चला तर मग सुरू करूया. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव काव्या आहे. आज मी आपल्यासमोर महात्मा ज्योतिबा फुले यांच्याबद्दल थोडक्यात माहिती सांगणार आहे. महात्मा फुले हे एक थोर समाजसुधारक होते. त्यांचा जन्म अकरा एप्रिल अठराशे सत्तावीस रोजी सातारा जिल्ह्यातील कटगुण येथे झाला. त्यांचे पूर्ण नाव ज्योतिराव गोविंदराव फुले असे होते. त्या काळी मुलींनी शिक्षण घेणे म्हणजे पाप मानले जात होते. त्यांनी समाजातील ही स्थिती बदलण्याचा निर्णय घेतला. त्यांनी एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये पुण्यातील भिडे यांच्या वाड्यात मुलींची पहिली शाळा सुरू केली. त्यांनी गोरगरीब, दलित आणि अनाथांना न्याय देण्यासाठी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. दुर्दैवाने अठ्ठावीस नोव्हेंबर एकोणीसशे ऐंशीमध्ये त्यांनी अखेरचा श्वास घेतला. अशा या महान नेत्यास माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय भारत. मित्रांनो, अशा प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा.